मित्रांनो, सेमी 3 मध्ये लढत झाली, त्या लढतीचा मानकरी एक नंबरचा जलवा. आज नवीन चेहरा बघायला भेटला आपल्याला. आज बघूया कुठला जलवा आहे आणि मालक कोण आहेत. कुठल्या गावचा बैल आहे?
हा बैल कोरेगावात असतो. अण्णाशेठ गाडगे पाचवड आणि गोपाल फौजी यांचा बैल आहे हा.
आता हा इकडं आज गाडी सुंदर पाहिली, आज पहिल्यांदा दिसला नाही कुठल्या मैदानात?
नाही, हा घाटावर आता दुसरंच मैदान आहे याचं. गेल्या रविवारी आम्ही नेवरीला पळालो, तिथे एक नंबर केला आणि हे दुसरं आजचं मैदान घाटावरचं.
आता घाटावरचं दुसरं मैदान तुम्ही सांगितलं, आता एकदम इथं आला पहिल्यांदा कुठल्या मैदाना, म्हणजे सेकंदाच्या पळायचा का कशाच्या पळायचा?
नाही, हा तिकडं जालन्याला पळायचा. हा, तीन छकडीच्या मैदानाला तिकडे तो पळायचा चांगला. हा, मग तिकडे पण तीन फेऱ्याचेच मैदान आता चालू झाले, तिकडे पण त्याचे 7-8 एक नंबर आहेत. म्हणजे बैल गुलालातच असतात तिकडे पण, काही विषय नाही.
मग आता इकडं आला, ह्या साईडला पैरे कसं झालं? कारण काय होतं घाटावर मित्रांनो, आता नवीन बैल उतरवायचं म्हणलं की पायऱ्याच्या अडचणी होते.
नाही नाही, अडचणी पायऱ्याच्या व्हायच्याच, पण आमचा एक पायरा आम्ही 30 तारखेला सुंदर बरोबर पळलो आम्ही, तिथे एक नंबर केला आणि त्यात तिथंच आमचा हा पायरा झाला. आपण बरोबर तिथंच पायरा झालता आपला. मग आज इथं पळलो आपण बरोबर, रायनासोबत पळलो.
आज मित्रांनो सुंदर त्याची गाडी पाहिली, नवीन चेहरा आपल्याला बघायला भेटला. आज ही रायना बरं कसं नियोजन झालं, कारण गाडी आज एक नंबर पाहिली.
रायनासोबत नियोजन आमचं अण्णा सांगतील, अण्णा सांगतील.
आपा मित्रच आमचं. आपण त्या दिवशी फोन आला, फोन आल्यावर म्हटलं गाडी आणूया, तर आणूया म्हणलं, आणूया म्हणून सांगितलं. त्या फोनवरच आमचं ठरलं, नियोजन झालं.
आता आज गाडी प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं भेटलं, ही गाडी पळताना बघितलं.
गाडी चांगलीच पळली, बैली चांगलाच पळणार, दोन्ही बैल चांगली पळली, त्यामुळे काय विशेष नाही.
आता ज्यावेळेस अशी गाडी मित्रांनो पळत असती त्यावेळेस वेगळाच एक आनंद असतो बैलगाडी मालकाचा. आज काय आनंद आहे, कारण आज एक नंबर गाडीने स्पीड दाखवली.
नाही, आनंद तर जास्तच झाला आहे बरं का. आणि पहिलं गोपाळ भाऊचेच आभार मानतो, त्यांनी ही वस्तू आम्हाला दिल्याबद्दल. की गोपाळ भाऊजी चाळीसगावकर आहेत ना, त्यांचं पहिल्यांदा आभार मानतो. त्यांच्यामुळे हे आम्हाला बैल भेटला, नाहीतर आम्हाला लय दिवस आम्ही त्या बैलाच्या शोधात होतो. पहिला अजून एक आहे भद्रा, त्याने बी महिन्यात आता गट काढलेला आहे. आता सेमीला आहे 4 नंबर तसा.
आज ह्यो विजय मिळाला, आज फायनल झाला थोडक्यात तुमचा.
हो झाला, आनंद वाटतोय.
ज्यावेळेस गाडी खाली गेलेली सुट्टीला त्यावेळेस वाटलेलं का आज गाडी एवढं स्पीड लावल?
आता वाटलेलं म्हणजे आता
गाडी आमची ज्या वेळेला गटाला पडली तेव्हाच आम्ही म्हटलेलं की आज आम्ही 100% गुलाल करणार, कारण आमच्या गटालाच चांगलं स्पीड लागलेलं गाडीला, त्यामुळं आम्हाला म्हणजे काही टेन्शनच नव्हतं सेमीचं.
म्हणजे सकाळीच आम्ही म्हणलेलं की आज 100% गुलाल करणारच, काय विषय नाही.
आता किरण आप्पाने आज तुम्हाला पायरा दिला टॉपचा बैल आणि आज तुम्ही फायनल राहिला, त्यांच्याबद्दल काय बोलचाल?
नाही, आप्पा कधीच पायऱ्याला नाही म्हणत नाही कधीच. ज्या वेळी फोन केला त्यावेळी मला बैल दिलाय त्यांनी. आपण एक दिवस सुद्धा मला असं दुखवलेलं नाही पायऱ्यासाठी. पहिल्यापासून मी माझ्या बाजाराला मागितला तवा दिला, आता मागितला तर आता बी दिला. त्या दिवशी गाडी पळलेली बघितली आपण, आपल्या दोघांची गाडी हाणून म्हटलं आता रैनाची नेली. मग त्या एका फोनवरच आमचं नियोजन झालं आणि गाडी बी चांगली एक नंबर मध्ये पडली.
बघा मित्रांनो, आज त्यांचा विजय झाला, आपण त्यांना शुभेच्छा करूया, कारण असंच नवीन चेहरे समोर यायला पाहिजेत. आज त्यांच्या बैलानं चांगला पळ दाखवला आणि आज फायनलचा मानकरी झाला जलवा.